ओम साईराम मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि जर ज्यांनी कोणी क्लास नाही केला तरी पण त्यांना व्हिडिओ बघून हे पेपर कटिंग जमणार आहे. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग शिकवणार आहे. तर ओपन बाजू समोर आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे. तर मैत्रिणींनो, बंद बाजू का घेतली तर यावरती आपल्याला मागील पुढील दोन्ही भाग काढायचे आहेत. तर जी ब्लाऊजची मापे आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे. तर पूर्ण उंची 12.5 आहे, त्यामध्ये मी 1 इंच ॲड केलेले शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर शोल्डर 5 इंच घेतले. शोल्डरपासून खाली आपण मुंड्याचं माप घेतलेले, तर मुंडा आहे आपला 5.5 इंच. त्यानंतर बघा, तेच 5.5 इंच माप आपल्याला काय करायचंय, या बाजूला टाकून घ्यायचंय, कारण का तर आपली छातीची घडी आडवी यावी म्हणून. तर बघा, छातीचा चौथा आहे आपला 8 इंच बरोबर घडी आणि त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे, हे पाय इथपर्यंत. त्यानंतर आता आपण कमरेची घडी टाकायची आहे. तर आपली कंबर आहे 26 इंच, तर 26चा चौथा, त्यानंतर 1 इंच पाठीचे टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण कमरेची घडी टाकायची आणि जी 1.5 इंचाची शिलाई मार्जिनची लाईन आहे ती मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आता इथं काय करायचं, आपल्याला मागचा पुढचा भाग दोन्ही सोबत काढतोय, त्यामुळे इथे दोन्ही पण मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. तर मागील मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती द्यायचा आहे आणि पुढील मुंड्याचा आकार आपल्याला 1 इंचावरती, असे 2 पॉईंट मी क्रॉसमध्ये काढून घेतले. त्यानंतर बघा, 5.5 इंच मुंड्याची लाईन होती तिथं सेंटर काढून घेतला आणि मागच्या मुंड्याचा आकार दिला. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आपण अशा पद्धतीने इथं आकार दिला. तर हे झाले आपले पुढच्या आणि मागच्या मुंड्याचे आर्मोल राऊंड. आणि जर हे बघा, जर तुमचं इथं चुन्या पडत असतील तर तुम्ही अगदी पाव इंच इथं खाली घेऊ शकता. तर बघू शकता, खूप सुंदर आपण इथे मुंड्याचे आकार दिलेले आहेत. आता आपण गळा काढूया. पुढचा गळा काढायचा, त्यासाठी गळा रुंदी घ्यायची आपल्याला 2 इंच. त्यानंतर आपला पुढचा गळा किती आहे 5, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला गळा रुंदी 2 इंच घ्यायची आणि हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये 0.75 1 इंच टाकायचा आणि गोल गळ्याला आकार द्यायचा. मी डायरेक्ट गळ्याला आकार दिलेला आहे इथे. तर आपला गळा सुद्धा इथं तयार झालेला आहे. मागचा गळा आपण नंतर काढणार आहोत. त्यानंतर गळ्याच्या बाजूकडून आपल्याला क्रॉस पट्टी काढायची 3.5 इंच, खालून वरती आपल्याला 3.5 घ्यायचं, फिटिंगच्या बाजूकडून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं. त्यानंतर ही तिरकी लाईन मारून आपल्याला जोडून घ्यायचं. त्यानंतर पाव पाव इंचच्या अंतरावरती आपल्याला काय करायचं, क्रॉस पट्टीला अशा पद्धतीने इथं आकार द्यायचा. ठीक आहे, आता आपली जी क्रॉस पट्टीची लाईन आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा, कारण का तर इथं आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. आता बघा हा, इथे पण आपण 1 इंचावरती एक माप टाकून घ्यायचं आणि जे आपला पुढच्या मुंडाचा आकार होता आरमोलचा तिथून इथे 2 इंच घ्यायचं. तर बघा हे 1 इंच आणि हे 1 इंच, आपण असं 2 इंच. आता हे 3 पॉईंट काढायचे म्हणजे काय होतं, कटोरीला आकार खूप सुंदर येतो. तर बघू शकता डायरेक्ट आपण आकार न चुकता इथे दिलेला आहे, त्यामुळे हे पॉईंट काढून घ्यायचे. आता जसं कटिंग दाखवते त्या पद्धतीने इथं कटिंग करायचं आहे. तर मागील मुंड्याचा आकार आपण कटिंग करायचा आहे दोन्ही सोबत धरून. आता आपल्याला दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहेत, म्हणजे जिथं घडी होती ती आपल्याला ओपन करायची आहे कट करून. तर बघा मागील भाग आपला कटिंग झालेला आहे आणि हा पुढचा भाग आहे. तर अगोदर आपण पुढच्या साईडचं कटिंग करून घेऊया. तर क्रॉसपट्टी आपली कटिंग झाली आहे, इथे आपला पुढचा गळा पण कटिंग झालाय आणि पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो पण इथं कटिंग करायचा असतो बरं का. त्यानंतर कटोरी पण कटिंग झाली. आता हे दोन पार्ट आपले तयार आहेत. आता आपण इथे मागचा गळा काढूया. तर मैत्रिणींनो लक्ष द्या, 2 इंच गळा रुंदी घेतली आणि मागचा गळा 9 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी घेतलं. त्यानंतर बघा वरती जेवढी आपण गळा रुंदी घेतली तेवढीच जर खाली घेतली आणि आपण हा गळा तयार केला तर गळा पसरट होणार नाहीये. तर बघू शकता गळा पसरट झालाय का नाही. जर तुम्हाला गळा पसरट पाहिजे असेल तर तुम्ही खालच्या गळा रुंदीमध्ये आणखीन 0.75 इंच वाढवायचं आडवं आणि वरच्या गळा रुंदीपासून सरळ खाली लाईन मारून घ्यायची आणि नंतर मग तुम्ही काय करायचं, गळ्याला आकार द्यायचा अशा पद्धतीने. म्हणजे बघा इथं आपलं अंतर एवढं वाढलेलं आहे, म्हणजे आपला हा मागचा गळा पसरट होणार आहे. जर तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर तुम्ही खालच्या बाजूची गळा रुंदी जास्त घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपले पाठीचे टक्स आहेत, तर गळ्याच्या बाजूकडून पाठीचे टकची रुंदी 4 इंच आणि टकची उंची सुद्धा आपल्याला 4 इंच. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच टाकायचं आणि क्रॉस लाईन मारून घ्यायच्या, म्हणजे आपण इथे क्रॉसमध्ये पकडून शिलाई मारत असतो. तर हा आपला मागील भाग तयार आहे. तर लक्षात आलं. त्यानंतर आता आपण कटोरी वाढवूया, म्हणजे जी आपली फुल कटोरी काढायची असते ती काढूया आपण. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कटोरी वाढवायची सांगणार आहे. तर जशाच तशी आपली छोटी कटोरी कटिंग झाली होती अगोदर, ती जशी आहे तशी उतरून घ्यायची एका दुसऱ्या पेजवरती. आता ही 32 साईजची कटोरी आहे, त्यामुळे आपल्याला 32 साईजची कटोरी कितीने वाढवायची ते आपण बघूया. तर बघा इथं अर्धा इंच घेतलंय मी आणि इथे 1.25 इंच. तर मैत्रिणींनो प्रत्येक साईजची कटोरी कितीने वाढवायची हे माप वेगवेगळं असतं प्रत्येक साईजचं. तर दोन्ही साईडनी 1.25 1.25 इंच पॉईंट काढले, त्यानंतर सेंटर काढला, सेंटरपासून खाली 1.5 इंच, हे 1.5 इंच माप प्रत्येक कटोरीचं सेम असतं. त्यानंतर बघा हे अर्धा इंच आणि हे 1.25 इंच आपण तिरकी लाईन मारून जोडून घेतलं. त्यानंतर हे पण आपल्याला जोडून घ्यायचं आणि हे पण आपल्याला जोडून घ्यायचं.
ठीक आहे. आता इथं बघा वरती पाव इंच वरती जायचं आणि इथून आपल्याला काय करायचा, कटोरीला आकार द्यायचा. अगोदर डॉट डॉटमध्ये द्या, त्यानंतर तुम्ही गर्द उघडून घ्या. तर खूप सुंदर असं आपली कटोरी तयार आहे. तर हा पुढचा गळा आहे, लक्षात घ्या, गोल गळा असतो पुढचा, तर गोल गळ्याला आकार खूप सुंदर आलेला आहे. आता आपण ही कटिंग करायचं. तर जे बाहेरचं आपला ड्राफ्टिंग केलेला आकार आहे तो आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता फुल कटोरी आपली इथं कटिंग झालेली आहे. आता आपण टक्स बघूया कटोरीचा. तर या साईडला 1.5 इंच असते आणि या साईडला 1.5 इंच आणि टकची उंची 2.5 इंच असते कटोरीच्या. हां, त्यानंतर असं क्रॉसमध्ये आपण शिलाई मारत असतो, हे बघा असं. तर आता इथं मी तुम्हाला दुमट टाकून गोल कसा तयार होतोय ते आपण बघूया. तर आपण हे असं टक्स मारल्यानंतर आपली ही गोल तयार होत असते कटोरी. तर खूप सुंदर आपली फुल कटोरी इथे तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हीच पद्धत वापरायची 32 साईजला आणि पेपर कटिंग करायचं आहे. आता इथे बघा, तुम्हाला असं वाटत असेल कटोरीचा खालच्या व्हाईट साईडचा भाग जो आहे तो जास्त आहे, तर तुम्हाला इथे मध्ये अंतर दिसतंय, त्याच्यामध्ये हे ॲडजस्ट होऊन जातं. ज्यावेळेस आपण हे टिचिंग करतो दोन्ही पार्ट, त्यावेळेस एकदम परफेक्ट आपले हे टिच होत असतात. अगदी नॉर्मल असं जास्त आलं तर तुम्ही ते कटिंगसुद्धा करून टाकू शकता. तर खूप जणींचे हे डाऊट असतात की कटोरी खूप मोठी दिसते, तर असं काही नाही आहे. हां, तर हे शिवल्यानंतर अटॅच होऊन जातं. आता आपल्याला काढायचे आहे बाही. तर बघा बाहीची जी घडी आहे पेपरची ती माझ्याकडे आहे आणि घडीवरती आपण उंची टाकायची. तर बाही उंची 4 आहे, त्याच्यामध्ये मी अस्तरची असल्यामुळे 1 इंच जास्त घेतलं आणि असं कटोरी ब्लाऊज आहे त्यामुळे आपलं डायरेक्ट छातीचं चौथा घेतला आहे. तर बघा समोर ओपन बाजू आहे, तर ओपन बाजूवरती आपल्याला टाकायची कॅप हाईट. कॅप हाईट मुंडा खोली म्हणतो ते टाकायचे आपल्याला, कारण इथे आपल्याला पुढच्या आणि मागच्या मुंड्याचे आकार द्यायचे असतात. आता दोन्हीकडे मी 1-1 इंचाचे पॉईंट काढून घेतले आणि तिरकी लाईन मारून जोडून घेतले. त्यानंतर तिरक्या लाईनचा सेंटर काढायचा आणि हे बघा अशी घडी घालायची टेपची आणि सेंटरपासून वरती अर्धा आणि सेंटरपासून खाली अर्धा इंच. त्यानंतर बघा पाठीमागचा जो बाहीच्या मुंड्याचा आकार आहे तो अशा पद्धतीने इथपर्यंत द्यायचा. त्यानंतर इथं जॉईंट करून घ्यायचा. त्यानंतर बघा हा पुढच्या मुंड्याचा आकार. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला हे मुंड्याचे आकार आहेत आपले बाहीचे ते जमणार आहेत. आता दंडघेर, तर डायरेक्ट तुम्ही इथं 1.5 इंच टाकायचा आणि कॅप हाईटपासून इकडे तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं. तर हे झालं आपलं बाहीचं ड्राफ्टिंग. तर आता आपल्याला कटिंग कशी करायची बाही ते आपण बघूया. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, जो मागील बाहीच्या मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे क्रॉस लाईन मारली ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घडी उघडायची आहे. त्यानंतर पुढचा जो बाहीच्या मुंड्याचा खोलगट आकार असतो तो कटिंग करायचा. तर खूप सुंदर आपली ही बाही कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे पेपर कटिंग कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच खूप छान छान एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे जर हे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर मी याच पेपर पॅटर्नवरून मी माझे ब्लाऊज कटिंग करत असते, कस्टमरचे असो किंवा माझे असो. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल समजलं तर कमेंट्स करून विचारा.